आज उच्चांकी जो रेट माझ्या मनामध्ये अपेक्षा होती आणि शेतकऱ्यांच्या मनामध्ये अपेक्षा होती, परंतु या ठिकाणी क्लायमेटचा थोडासा इफेक्ट झाला आणि क्लायमेटचा इफेक्ट होत असताना खऱ्या अर्थानं आपल्याला आपल्या अपेक्षेपर्यंत पोहोचायला थोडासा वेळ लागतोय, पण पोहोचलोय, थोडासा जवळ पोहोचलोय. माझं अपेक्षा होती की 151चा रेट जागेवर झाला की मी जागेवरती त्या शेतकऱ्याचा सन्मान करायला आणि घेणाऱ्याचा सन्मान करायला येईल. पण आज ज्या शेतकऱ्यांनी मला मुलाखत ऑडिओवरती दिली होती, म्हणजे फोनवर आमचा संवाद झाला होता, त्यावेळेस 80-85 रुपयांनी त्यांना जागेवरती माल मागितला होता आणि आपण जसं जसं त्यांना म्हणजे सद्यस्थिती सांगत गेलो तर तसा त्यांचा एक भरोसा वाढला आणि 120 पर्यंत त्यांची मागणी होत गेली. 120 नंतर 142 पर्यंत मागणी झाली, परंतु पाऊस वाढल्यामुळे ती मागणी परत थोडीशी रिव्हर्स झाली. 135 पर्यंत रेट आला. काल येताना परत पुन्हा फोन आला, 137ची मागणी झाली. परंतु आज सोलापूर जिल्ह्यातून पंढरपूर तालुक्यातून शेवते गावातून अतुल महादेव तोंडले हे शेतकरी आलेले आहेत आणि त्या शेतकऱ्यांना आज एक सद्यस्थितीच्या माहितीमुळे 30 मेला माल तोडा आलेला, त्यांनी थांबून आज 17 तारीख मला वाटतं आज आहे, 17 तारीख म्हणजे 17 दिवस 18 दिवस माल थांबून सुद्धा त्यांना रेट चांगला मिळाला आणि तो रेट 148 रुपयाचा त्यांना आज इथं सरासरी भेटला. गोटी सोडून त्यांच्यासाठी आपण सगळे टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूया आणि त्यांचा सन्मान एक वरिष्ठ पोलीस इन्स्पेक्टर रिटायर अधिकारी की जे शिवाजीनगरला पुण्यामध्ये होते, भारत गौतम कायगुडे, आणि हे गणेशवाडीचे माझे कर्जत तालुक्यातील शेतकरी आहेत आणि नगर जिल्ह्यातील आहेत आणि एक वरिष्ठ पदावरती काम करून सुद्धा शेतीबद्दलची असलेली नाळ आज रिटायर झाल्याच्या नंतर सुद्धा ते एक शेतीशी जोडून आहे आणि आज त्यांच्या माध्यमातून एक वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या हस्ते आज अतुल तोंडलेंचा सन्मान व्हावा ही माझी भावना होती. आणि साहेबांना मी विनंती करतो की आपण त्यांना गंध लावून शाल आणि श्रीफळ त्यांना द्यावा की आज जो उच्चांकी रेट सरासरीचा भेटला तो 148 रुपये रेट भेटला की जागेवरती सुद्धा एवढा रेट नाहीये. जागेवर 120-25 रुपयाच्या बागा खरेदी होत आहेत आणि त्यातनंही रिजेक्शन होतंय आणि त्याच्यातनं इथं पाहिलं तर 148 मध्ये कुठलंही फळ बाजूला काढले गेलेलं नाही. खरड्यात खरड्याचं गेलं, डॅमेज डॅमेज मध्ये गेलं, गोटी गोटीमध्ये, पण थोडा जरी स्पॉट असला तरी तो चलून जातो, पण जागेवरती तोही चालला जात नाही. आणि अशा माझ्या आज अतुल तोंडलेंचा सन्मान होत असताना महाराष्ट्रात आज या रेटची नक्कीच दखल घेतली जाईल की 151चा रेट मला अपेक्षित होता, पण योगाने शेतकरी 10 कॅरेट इथं घेऊन आला आणि आज त्यांना हा रेट मिळाला. तर साहेबांना विनंती करतो आपण त्यांना शाल श्रीफळ देऊन सन्मानित करावं. नाही नाही, ते जरा.
सरांचं पण यात योगदान आहे मार्केटिंगच्या बाबतीत आणि ह्याने आम्हाला आश्वासन दिल्यामुळेच आम्ही आतापर्यंत थांबलो होतो किंवा मार्केटिंगमध्ये आमचा फायदा झाला.
खऱ्या अर्थानं तुम्ही तुमची भावना व्यक्त केली. साहेब, आता तुम्ही सुद्धा यांचा सन्मान करता, तुमच्या काय भावना आहेत?
सरांच्या इथं योग्य ते रेट मिळतोय. आणि दुसरी गोष्ट, शेतकरी जागेवर ह्याला व्यापाऱ्यांना माल देतात, परंतु माल हा पहिल्याचा तोडीचा घेऊन जातात आणि राहिलेला माल डॅमेज कमी किमतीत जातो, तिथं सरासरी पडत नाही.
आज साहेबांनी सुद्धा एक त्यांची भावना व्यक्त केली की शेतकऱ्यांनी सावध राहिलं पाहिजे, जागेवर देताना आपल्याला ॲव्हरेज पडत नाही. आणि ह्यांनी युट्यूब चॅनलच्या माध्यमातून अभ्यास केला आणि आज त्यांना 148 पर्यंत सन्मान झालाय. परंतु अजूनही कोणी जाग्यावरती 151चा कुठे जरी सौदा झाला तरी मी सौदा जिथं झाला तिथं मी सन्मान करायला जाणार. पण मी सांगतोय आताचा रेट 151 नाही, आपल्याला 175चा अपेक्षित आहे. कारण पाऊस उघडल्यानंतर माल सगळा खराब बराचसा झालेला आहे आणि रेट हे वाढणार म्हणजे वाढणार. पण 151चे 148 पर्यंत पोहोचलोय, पण आता 175चा जिथं सौदा होईल तिथं मी बागेत आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.